Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात vishwa twenty four news. सिंदगाव येथे होळीचा सण उत्साहात साजरा. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदगाव येथे होळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. मेजर सोमनाथ शिंदे यांच्या हस्ते होळीचे पूजन करण्यात आले व अमोल लवटे, प्रशांत बनसगोडे, प्रताप पाटील, सचिन बनसगोडे, तानाजी घोटके, डॉक्टर ओमकार कलशेट्टी, नितीन शिंदे, विजय पेठे, सांगवी धुळप्पा कुणकले, संतोष चव्हाण, धानाप्पा बनसगोडे आदी गावकरी सर्व उपस्थित होते. होळीचा सण उत्साहात संपन्न झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.